आपण पाहत आहात साप्ताहिक कायदा भीमाचा संचलित लोकसंग्राम न्यूज. किरकोळ कारणावरून मागासवर्गीय समाजातील युवक जितेंद्र ठोसर आणि पुतण्यावर व महिलांवर अमानुष मारहाण करण्यात आली. आज सकाळी 5 वाजता जितेंद्र ठोसर याची जबर मारहाणीमुळे मयत झाली. कुख्यात गुंड व इतरांवर अनुचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा, ॲट्रॉसिटी ॲक्ट आणि विनयभंग, खून करणे, खुनाचा प्रयत्न करणे या कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. एक आरोपीला अटक करण्यात आली आहे. वानवडी पोलीस स्टेशनसमोर आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होऊन ठोसर परिवाराला न्याय मिळवून दिला. पोलीस अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने बंदोबस्त ठेवण्यात आला होता. गुंड खन्नासिंग अजितसिंग कल्याणी अटकेत असून इतर 15 जण फरार झाले आहेत. खन्नासिंग कल्याणी याने अनेक ठिकाणी बेकायदेशीर ताबे मारून, बेकायदेशीर घरे खाली करून त्या घरांवर ताबे मारले आहेत. नाना पेठेतील आणि सय्यदनगर गुन्हेगारावर कडक कारवाई केली आहे. अशी कल्याणीवर कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे.
कलम वाढवून आपण स्टेटमेंट घेऊन कलम वाढवलेला आहे, त्याप्रमाणे कारवाई सुरू आहे. आता पोस्टमार्टम करायचं आहे. आपले नातेवाईक कोणी तर तिथे गेल्याशिवाय पण पोस्टमार्टम होणार नाही. नाही नाही नातेवाईक गेल्याशिवाय कुणी होणार नाही. मग तिथं प्रक्रिया ती आपली चालू राहिली पाहिजे. त्यामुळं आमची रिक्वेस्ट आहे की ते आपले पहिले सगळे प्रोसेस करून घेऊ. तुमच्या फिर्यादीच्या पुरवणी स्टेटमेंटनुसार जे काही कलम वाढवायचे ते कलम आम्ही वाढवलेले आहे.
पुण्यामध्ये कोयता गँगने थैमान मांडलेला आहे. या कोयता गँगने आणखीन एक बळी गेलेला आहे. हा बळी नुसता कोयता गँगचा नसून हा जातीय तेढ निर्माण करून घेतलेला बळी आहे. त्याला जबाबदार कोण?